जुन्या वादातून दोन गटांमध्ये हाणामारी. जालना तालुक्यातील रामनगर इथली घटना. दोन गटातील जवळपास 6 जण जखमी. संगमनेरमध्ये हनुमान जयंतीच्या मिरवणुकीमध्ये राडा. नगरमध्ये आयोजक आणि ढोलवादक भिडले. आमदारांसमोरच रथासमोर ढोल वाजवण्यावरून वाद. शिवरायांच्या आदर्शावरच मोदी सरकारचं काम. किल्ले रायगडावर अमित शहांकडून शिवरायांना अभिवादन. शिवरायांचा अपमान करणाऱ्यांविरोधात कठोर कायदा करा, खासदार उदयनराजे भोसलेंनी अमित शहांकडे केली मागणी. शिवरायांचा अपमान करणाऱ्यांना टकमक टोकावरून ढकलावंसं वाटतं, पण लोकशाही असल्याने नियमानुसार कारवाई करावी लागते, मुख्यमंत्री फडणवीसांचं वक्तव्य. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचा 7वा मळा हा मंगेशकर कुटुंबियांसाठी. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं प्रकाश आमटेंना सुद्धा लुटलं, विजय वडेट्टीवार यांची जहरी टीका. भारतात UPI वापरण्यात अडचणी, सर्व्हर डाऊन झाल्यानं गुगल पे, पेटीएम वापरण्यात अडथळे. गुगल पे आणि पेटीएम सारखे अनेक ॲप्स काम करत नसल्याच्या तक्रारी. राज्यात हनुमान जयंतीचा उत्साह, विविध कार्यक्रमांची रेलचेल, भाविकांची दर्शनासाठी गर्दी.